मित्रांनो, रिसेंटली एक अत्यंत महत्वाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. त्यांनी सांगितलं महाभरती लवकरच घेणार आहे, पण सोबतच आणखीन एक घोषणा त्यांनी ही सुद्धा केली की ही महाभरती आता इथून पुढे राज्यसेवा आयोगाच्या मार्फत घेणार आहे. मग जर या प्रकारची महाभरती राज्यसेवा आयोगाच्या मार्फत जर घेतली जाणार असेल तर लक्षात घ्या, त्यासाठीचा सिलेबस हा राज्यसेवेच्या तोडीस तोड असणार आहे. म्हणजेच इथून पुढे सगळ्या सरळ सेवा भरतीच्या तयारी करण्यासाठी तुम्हाला ग्रुप बी आणि सी चा जो सिलेबस आहे राज्यसेवेचा हा चांगला येणं अपेक्षित आहे. पण मग सर असं आहे की ग्रुप बी आणि सी जर पुण्याला करायचं म्हणलं तर खूप खर्चिक आहे, पुण्याला येण्याची आवश्यकता नाही. ज्ञानदीप अकॅडमीची ग्रुप बी आणि सी ची ऑनलाईन बॅच सुरू होतीये येणाऱ्या एक ऑगस्ट पासून. महत्वाची गोष्ट, या बॅचची फीस आम्ही अत्यंत कमी ठेवलेली आहे. या ग्रुप बी आणि सी ची ज्ञानदीप अकॅडमीची फीस आहे दहा हजार रुपये आणि ही फीस तुम्ही प्रत्येक महिन्याला दोन हजार रुपये असं म्हणून तुम्ही पाच महिन्यात भरू शकता. नंबर ऑफ व्ह्यूज वर कोणतंही लिमिटेशन नाहीये, पण तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा डिव्हाइस चेंज करू शकत नाही, हे लक्षात घ्या. कोर्स नक्की जॉईन करा, दोन वर्षांचा ऍक्सेस आहे आणि येणाऱ्या महाभरती परीक्षेमधनं लवकरात लवकर नोकरी मिळून तुमचं फ्युचर सेक्युअर करा. धन्यवाद.